ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकत्र येण्याच्या अनेक चर्चा सुरू असल्याचं दिसतंय. अशातच नुकतंच सरकारने हिंदी सक्ती संदर्भातील दोन शासन निर्णय रद्द केले. यानंतर मराठी माणूस, मराठी अस्मितेचा विजय झाल्याचे म्हणत ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरून पाच जुलै रोजी होणाऱ्या विजयी मेळाव्यातही एकत्र पाहायला मिळणार आहेत. दरम्यान एकेकाळी बाळासाहेबांच्या शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक असलेले, आता भाजपमध्ये मंत्री असलेल्या नारायण राणेंनी एक ट्विट केला आहे. सध्या या ट्विटची चांगलीच चर्चा होतीये. नारायण राणेंनी या ट्विटमध्ये ठाकरे बंधूंच्या मनोमिलनावर भाष्य करत ठाकरेंवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे सन्माननीय राज ठाकरे जी यांना भाऊबंदकी या नात्याने परत या असं म्हणून प्रयत्न करत आहेत. मला आठवते, याच उद्धव ठाकरेंनी राजजी ठाकरे यांना छळलं होतं, त्रासही दिला होता, पक्षाबाहेर जायला यांनीच प्रवृत्त केलं होतं, याची त्यांना जाणीव नाही वाटतं आणि आता का म्हणून लाळ ओकतायत अशी जहरी टीका केली आहे. या ट्विटमध्ये नारायण राणे पुढे म्हणतात की सन्माननीय राजजी नारायण राणे, गणेश नाईक, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिलं, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवून दिला. माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेला सत्तेत बसवलं, याने सत्ता घालवली. शिवसेनेच्या अधोगतीला पूर्ण जबाबदार उद्धव ठाकरे आहेत असं नारायण राणे यांनी ट्विट केलं आहे.